स्वतः स्वतःवर प्रेम करा. आनंदी, सुखी आणि समाधानी राहण्याचा खरा मंत्र. नमस्कार मित्रांनो, माणूस आयुष्यात सगळ्यात जास्त दुर्लक्ष करतो तो स्वतःकडे. आपण प्रत्येकासाठी जगतो, प्रत्येकाला समजून घेतो, प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो, पण स्वतःसाठी मात्र कायम शेवटी वेळ ठेवतो. आणि एक दिवस मनात प्रश्न उभा राहतो, मी नेमकं जगतोय कोणासाठी? त्या क्षणी कळतं की आपण आयुष्यभर सगळ्यांवर प्रेम केलं, पण स्वतःवर कधीच केलं नाही. आपला आनंद हा इतरांवर अवलंबून असतो. जसं की आपण कधी छान मेकअप केला आणि आपली कोणी प्रशंसाच केली नाही तर आपल्याला खूप दुःख होतं, हो ना? असं का होतं? कारण आपली अपेक्षा असते की कोणीतरी आपली स्तुती करावी, कौतुक करावं, तू आज छान दिसतेस. पण असं काही होत नाही तेव्हा आपण खूप नाराज, दुःखी होतो. म्हणजेच आपण आपला आनंद, सुख हे दुसऱ्यांच्या हातात देतो. आपण हे अपेक्षा जर ठेवणं बंद केलं तर? स्वतःच आपलं कौतुक करा, कोणाची अपेक्षा न ठेवता. आपण जर आजारी आहे आणि कोणीतरी विचारावं, बरी आहे का आता तब्येत, हे विचारल्यावर आपला आजार पळून जाणार आहे का? नाही ना? मग कोणीतरी आपली चौकशी करावी ही अपेक्षाच का ठेवावी? आपण एखादी नवीन वस्तू घेतली तर त्याविषयी लगेच आपल्याकडे विचारणा करावी ही देखील अपेक्षा का ठेवावी? स्वतःवर प्रेम करणं म्हणजे अहंकार नाही, स्वार्थ नाही, तर स्वतःला समजून घेणं, स्वतःच्या भावनांना महत्त्व देणं आणि स्वतःच्या मनाला जपणं आहे. जो माणूस स्वतःवर प्रेम करतो तो इतरांकडून प्रेम मागत बसत नाही, कारण त्याच्या आत समाधानाचा झरा वाहत असतो. आज बहुतेक लोक दुःखी आहेत कारण त्यांना स्वतःची किंमतच कळलेली नाही. लोकांनी आपल्याला मान द्यावा, आपली कदर करावी, आपल्यावर प्रेम करावं अशी अपेक्षा ठेवून आपण जगतो. पण ज्या दिवशी तुम्ही स्वतःला स्वीकाराल त्या दिवशी इतरांची गरज कमी होईल. आपण रोज आरशात बघतो, पण कधी स्वतःच्या डोळ्यात पाहून विचारलं आहे का, तू ठीक आहेस का? आपल्याला स्वतःशी संवाद साधता येत नाही, म्हणूनच मन सतत अस्वस्थ राहतं. स्वतःशी बोलणं, स्वतःला समजून घेणं, स्वतःला माफ करणं हे सगळं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. स्वतःवर प्रेम करायला सुरुवात केली की आयुष्य बदलायला लागतं, कारण मग आपण लोकांच्या वागणुकीवर आपलं सुख अवलंबून ठेवत नाही. कोणी कौतुक केलं तर ठीक, नाही केलं तरी चालतं. कोणी सोबत दिली तर छान, नाही दिली तरी आपण स्वतःसाठी पुरेसं असतो. आज अनेक जण आतून तुटलेले आहेत कारण ते स्वतःला दोष देत जगतात. मी असा का आहे, माझ्याच बाबतीत असं का होतं, या प्रश्नांनी मन पोखरून निघालेलं असतं. पण ज्या दिवशी तुम्ही स्वतःला माफ करा त्या दिवशी तुमचं मन मोकळं होईल. स्वतःवर प्रेम करणारा माणूस लोकांशी भांडत नाही, कारण त्याला स्वतःशी शांतता असते. त्याला सिद्ध करायचं काहीच नसतं. तो कोणाची स्पर्धा करत नाही. त्याला स्वतःचं अस्तित्व पुरेसं वाटतं.
आपण कायम इतरांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःला थकवतो. सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करताना स्वतःच्या इच्छा गाडून टाकतो आणि मग एक दिवस मन पूर्णपणे रिकामं होतं, कारण आत्म्याला कधीच विचारलं नाही तुला काय हवं आहे. स्वतःवर प्रेम करायला सुरुवात केली की जीवनात एक वेगळंच स्थैर्य येतं. बाहेर काहीही चालू असो, मन आतून शांत राहतं. परिस्थिती बदलली नाही तरी मन बदलतं आणि मन बदललं की सगळं आयुष्य बदलायला लागतं. लोकांनी काय म्हटलं, कोण काय विचार करतं, कुणी आपल्याला समजून घेत का नाही, या सगळ्या गोष्टींचा परिणाम हळूहळू कमी होतो, कारण तुमचं मन तुमच्याच बाजूने उभं राहतं. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःला वेळ देणं. मन थकलं असेल तर विश्रांती घेणं, मन भरून आलं असेल तर रडू देणं, मन आनंदी असेल तो आनंद मनमोकळा उपभोगणं. भावनांना दाबून ठेवणं नव्हे तर त्यांना स्वीकारणं. आज माणसं बाहेरून खूप हसत असतात, पण आतून एकटी असतात, कारण त्यांनी स्वतःशी मैत्री केलीच नाही. स्वतः स्वतःचा मित्र बनलात की आयुष्यात एकटेपणा उरत नाही. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःला कमी लेखणं बंद करणं, स्वतःशी सतत नकारात्मक बोलणं थांबवणं, स्वतःला इतरांशी तुलना करणं सोडणं. कारण प्रत्येक माणसाचं आयुष्य वेगळं असतं, त्याची वेळ वेगळी असते, त्याची यात्रा वेगळी असते. स्वतःला स्वीकारायला शिकाल तेव्हा आयुष्य खूप हलकं वाटायला लागतं, जसं ओझं उतरल्यासारखं. आणि खरं सांगायचं तर आनंद, सुख, समाधान हे सगळं बाहेर कुठेही नसतं, ते तुमच्याच आत असतं. ते शोधायला आधी स्वतःवर प्रेम करायला शिकावं लागतं. आपण जर स्वतःवर प्रेम केलं नाही तर जगात कोणीही आपल्याला पूर्ण करू शकत नाही, कारण अपूर्ण माणूस नेहमीच इतरांकडून भरून घेण्याचा प्रयत्न करतो. स्वतःवर प्रेम करा, कारण तुम्ही तुमच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा माणूस आहात. तुम्ही नसाल तर तुमचं जगच नाही. आणि शेवटी एवढंच, जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घ्यायला शिकता तेव्हा आयुष्य तुम्हाला समजून घ्यायला लागतं. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकता तेव्हा आयुष्य आपोआप सुंदर व्हायला लागतं. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह, तोपर्यंत धन्यवाद.